मित्रांनो, आपली सर्वांचे लाडकी पायलताई वरठे यांच्या आज नवीन एक दुकानाची ओपनिंग झालेली आहे चारवटी नाका या ठिकाणी. तर आपले सर्व युट्यूब कलाकार या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि थोडंसं राजेश दादा बोलतील त्यांच्या दुकानाबद्दल.
पायलताईंचं हे नवीनच दुकान ओपनिंग झालेलं आहे, तर एक चांगलं प्रोडक्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल आणि योग्य दरात मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि अजून जर <laughs> पायलच्या नावाने आलं तर कुणीही दुकानात असले तरी पण तुम्हाला चांगली सर्व्हिस भेटेल या ठिकाणी. तर डहाणू वगैरे बोईसर जाण्यापेक्षा एकदा नक्की चारोटी नाक्यावर समोर रिक्षा स्टँडच्या बाजूलाच हे दुकान आहे, तर एकदा व्हिजिट देऊन जा.
नक्की नक्की नक्कीच
प्रोडक्ट पसंत आला तर तुम्ही नक्की खरेदी करा आणि आवडलं तर पुन्हा पुन्हा नाव घ्यायलाच आमच्या दुकानाचं. <laughs>
आणि
नक्की तुम्ही पायलच्या दुकानाला भेट द्या, चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला चप्पल भेटणार आहे, तर नक्कीच भेट द्या पायलच्या दुकानात.
मस्त. नक्की नक्कीच ना नक्कीच नक्कीच. तर चला मनोज दादा तर आहे, मनोज दादा या, मनोज दादा
मनोदा ये, ए मनोदा ये, चल बोल चल.
तसं नको बोलू, तुटली तरी परत आण.
हा.
या या या.
ये ना, ये ना.
काय
ऍडव्हर्टाईज.
अ, तर आज आम्ही चारोटी नाका या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत पायल आहे, पायल वरठे आणि अ, त्यासोबत तिच्या मामाचा मुलगा जो आहे मयूर वेगणे, यांनी इथे फुटवेअर आणि नॉवेल्टी शॉप त्याचं उद्घाटन होतं. नुकतंच उद्घाटन झालंय. सगळे कलाकार आपल्यासोबत आहेत, काही नितेश मुंदे आणि सगळी टीम आतमध्ये, त्याचे नातेवाईक, मित्रपरिवार सगळा या उद्घाटन समारंभाला उपस्थित होता.
नक्की
तर या शॉपला आपण नक्की भेट द्या. इथे शूज किंवा लेडीजचे नॉवेल्टीचं सामान आहे, तर नक्की खरेदी करा. पा- पायलला तिच्या अ, व्यावसायिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच. आणि आमच्याकडून सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा सर्वांकडून. आणि आमच्या इकडे अरे माझा दोस्त भेटलेला आहे इकडे, सगळं फ्रेंड. आणि बघा चारोटी नाकाजवळच आहे, ब्रिज जवळ. नितीन दा, बेस दा. तर मित्रांनो, आपली सर्वांचे लाडके पायल वरठा यांच्या आज नवीन दुकानाचे उद्घाटन होत आहे आणि रिबीन कापल्या जाणार आहे आणि त्यांची आई आहे आणि आपले पालघर जिल्ह्याचे सर्व कलाकार आलेले आहे काप आणि आणि लोकेशन आहे चारवटी कासा चारवटी नाका या ठिकाणी. आणि कोण कोण आलेलं आहे दाखवतो व्हिडिओ मधून सर्व. आपला जुना स्टार वाजा गडक आणि बाकीचे सगळे स्टार आहेत पाठीमागे, तिकडे याचे बाकी आहेत वाटतं. आणि दुकान तुम्ही बघू शकता. आम्ही खरेदी थोडस हाय फ्रेंड, एक तुम्हाला मी नवीन अपडेट देत आहे आणि नवीन व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, पायल वरठा आपली उडदाची डाल काले काले फेमस, त्यांचं गाणं तर ऐकलंच असेल. त्यांच्या दुकानाचं आज या ठिकाणी चारवटी नाका या ठिकाणी ओपनिंग होत आहे.
बरोबर बरोबर.
बघा चारवटी नाका कुठे आहे, ब्रिज जवळ. आम्ही कार्यक्रम करायचा ना त्या ठिकाणी सुद्धा. आणि पायल ताई बघा तिकडे थोडीशी आम्हाला पाणी विचारते, पाण्याची तर सोय झालेलीच आहे आमची.
हॅलो हॅलो,
मी
बघा बघा, कट कर.
करेन
तर नक्कीच इथं नवीन दुकान ओपनिंग होते. कोणाला चप्पल शूज वगैरे घ्यायचे असतील तर एक योग्य दरात आणि आपलं दुकान समजून प्रत्येकाने इथं व्हिजिट द्या. नक्की तुम्हाला प्रोडक्ट जे चांगले प्रोडक्ट आहे कमी याच्यात तुम्हाला भेटतील आणि तुम्ही व्हिजिट देऊन नक्की खरेदी करा. डहाणू किंवा इतर लांब जाण्यापेक्षा या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारचे शूज वगैरे, स्लीपर चप्पल असेल, कुठेही असेल तरी तुम्हाला इथं उपलब्ध करून मिळेल. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, मस्त आणि स्वस्त एकदम टकाटक इस्पार या याचे चप्पल भेटणार आहे आणि बूट वगैरे सगळं भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत जा, तुम्हाला व्हिडिओ तर मी दाखवतोच. आणि परसूच थोडंसं घेऊ. परसू आता काय बोलणार आहे?
नंतर बोलू आपण.
बोला पर बोला बोला.
माहित आहे ना व्हिडिओ मध्ये मला.
<laughs> परसू सांगत आहे का मला सिंगिंगच करायला जमतं, मला व्हिडिओ मध्ये बोलायला जमत नाही. परसू तुला सिंगिंग करायला जमतं ना? <laughs> बघू शकता दुकानामध्ये इकडे भरपूरसे आलेले आहेत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. नितेश बुंदे वगैरे आलेला आहे उद्घाटनसाठी. आणि तसाच पाहिला तिकडे कमलेश काकड पण थोडा सत्कार करण्यासाठी आम्ही घ्यायला लागलेला आहे. गुच्छा बनवतो, तो गुच्छा घेतो. बरं, पायलसाठी थोडासा सत्कार करू. आणि तिकडे देवेंद्र तर बसलेला आहे आतमध्ये, बघा पटापट बनवत आहे. आणि त्यांचा भाऊ मस्तपैकी तो बनवून देत आहे. मी पण बनवत आहे तसं पाहिलं तर, पण आम्ही बनवून आणला नाही. आणि लोकेशन आहे बघा चारवटी नाका, कासा चारवटी नाका या ब्रिज जवळच दुकान ओपनिंग झालेलं आहे. आणि दुकानाचं नाव बघा वरती लिहिलेलं आहे. आणि हा डहाणू रोड पूर्ण चारवटीचे. आता नितेश दादा यांनी सुद्धा भेट दिलेला आहे. तर नितेश दादा काय पायलचे
आज आम्ही आलेलो आहोत चारोटी नाका येथे पायलच्या नवीन शॉप ओपनिंगसाठी. तर सर्वप्रथम पायल, तुला हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि तुझं हे शॉप भरपूर चालो यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या नोवेल्टीच्या.
वस्तू आणि छान छान असे बूट अ, भेटतील चांगल्या किमतीत. तर हे दुकान आहे चारोटी नाका येथे, डहाणू रोड आणि P M novelty and footwears. तर पायलच्या दुकानाला अ, शॉपला नक्कीच अ, भेट द्या आणि पत्ता आहे चारोटी नाका, डहाणू रोड. Thank you. पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
मस्त मस्त. दादा यांची सुद्धा पायल वरठ्यांच्या दुकानाला भेट दिलेली आहे आणि शिंदे साहेब, शिंदे दादा, राहुल दा ना, राहुल दादा यांची सुद्धा भेट अं, हा.